नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी डॉक्टर प्रकाश कारभारी शेवाळे आज द्वितीय वर्ष विज्ञान या वर्गासाठी वृत्तपत्रासाठी लेखन हा जो विषय आहे तो विषय आपल्यासमोर घेऊन येत आहे. वृत्तपत्र आपण रोज सकाळी उठल्यानंतर वाचतो. वृत्तपत्र हे एक प्रसारमाध्यम आहे. इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमांची वाढ झपाट्याने होत असली तरी जनसंज्ञापनाचे एक मुद्रित माध्यम या दृष्टीने या माध्यमाची ताकद अजिबात कमी झालेली नाही. त्याचा प्रभाव पाश्चात्य देशात व आपल्याकडेही टिकून आहे. जगाच्या कान्याकोपऱ्यात घडणाऱ्या घटनांचे दृश्य काही मिनिटातच घरातल्या छोट्या पडद्यावर साकारते. तरी देखील त्या घटनेचा अधिक तपशील जाणून घेण्याच्या उत्सुकतेमुळे चित्रवाणीच्या प्रभावापुढेही वृत्तपत्राच्या मुद्रित माध्यमाचं अस्तित्व टिकून असलेलं आपल्याला दिसतं. न्यूजपेपर मुख्यतः वार्ता तसेच मते, जाहिराती, रंजक, अन्य पूरक मजकूर यांचा समावेश असलेले ठरलेल्या वेळी नियमितपणे छापून विस्तारित केले जाणारे प्रकाशन म्हणजे वृत्तपत्र होय. वृत्तपत्र जे आहे तर त्या वृत्तपत्राचे चार प्रकट कार्य आहेत. वार्ता आणि विचारप्रसार ह्या दोन अंगाने मिळून वृत्तपत्र बनते. चालू घडामोडींच्या नोंदींचा तो ऐतिहासिक दस्तऐवज असतो. तसेच घडलेल्या घटनेचा योग्य अन्वयार्थ लावून त्यावर भाष्य करणे, संपादकीय दृष्टिकोनातून मतप्रदर्शन करणे हे सुद्धा आधुनिक पत्रकाराचे किंवा वृत्तपत्राचे महत्त्वाचे अवतार कार्य मानले जाते. वृत्तपत्रास सामान्य माणसाचे विद्यापीठ मानले जाते, कारण वृत्तपत्रामध्ये माहिती असते, मनोरंजनाची सगळी जी काही माध्यमं आहेत ती वापरली जातात, मार्गदर्शन केलं जातं आणि अनेक सेवा या वृत्तपत्रातून पुरवल्या जातात. आणि म्हणून वृत्तपत्र हे अतिशय महत्त्वाचं माध्यम आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. विपुल, विस्तृत, विविधांगी स्वरूपाच्या बातम्या देणं हे वृत्तपत्राचं आद्य कर्तव्य आहे. मात्र वार्ता म्हणजे काय याची काटेकोर, सर्वमान्य व सर्वसमावेशक अशी व्याख्या करणं कठीण असलेले आपल्याला या ठिकाणी दिसते. तर वृत्तपत्र महत्त्वाचं माध्यम आहे. दोन प्रमाणामध्ये जगात ते छापलं जातं. वृत्तपत्रिकेच्या आकारात म्हणजे 28 बाय 38 सेंटीमीटर किंवा बृहत्पत्रकाच्या ब्रॉडशीट ज्याला म्हणतात त्याच्या आकारामध्ये 38 बाय 58 या आकारात सुद्धा वृत्तपत्र छापलं जातं, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. वृत्तपत्राचे प्रमुख प्रकार आहेत दैनिक, साप्ताहिक, खास आस्थाविषयक स्पेशल इंटरेस्ट असणारी वार्तापत्र निघतात आणि वृत्त नियतकालिक. दैनिक वृत्तपत्र म्हणजे दैनिकातून जागतिक, राष्ट्रीय असेल, राज्य पातळीवरच्या तसेच स्थानिक ताज्या वार्ता विपुल प्रमाणात व त्यांच्या महत्त्व सापेक्षतेनुसार कमी अधिक विस्तृत तपशीलवार दिल्या जातात. संपादकीय वा अग्रलेख, स्फुटे, स्तंभ, विशेष लेख, किंवा वृत्तलेख यातून मतप्रदर्शन केलं जातं. जी साप्ताहिके आहेत तर त्या साप्ताहिकांमध्ये कोणतीही माहिती दिली जाते तर दैनिक वृत्तपत्रापेक्षा याचं विषयक्षेत्र हे मर्यादित असतं. बातम्यांचे स्वरूपही दैनिकापेक्षा भिन्न व काही वेळा व्यक्तिसापेक्ष असते. एखाद्या छोट्या समूहातील लोक परस्परांना ओळखत असल्याने त्यांच्यात एकमेकांच्या व्यक्तिगत बाबींमध्ये स्वारस्य उत्पन्न होते. त्या दृष्टीने व्यक्तिगत पातळीवरच्या जन्म, मृत्यू, वाढदिवस, विवाह समारंभ अशा घटनांच्या बातम्यांना इथे महत्त्व प्राप्त झालेले आपल्याला दिसते. अशा अनेक बातम्या त्याच्यामध्ये छापून आलेल्या असतात. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असतात किंवा मग काही घडलेल्या घटना असतात. जिल्हा वृत्तपत्रे साधारणतः या स्वरूपाचे असतात व ती दैनिक वा साप्ताहिक स्वरूपामध्ये प्रसिद्ध होताना आपल्याला दिसतात. आता तिसरा जो प्रकार आहे तो आहे खास आस्थाविषयक वार्तापत्रे. विशिष्ट गटांसाठी ही खास वृत्तपत्रे चालवलेली जातात. मोठमोठ्या कंपन्या असतील, उद्योग समूह असतील, व्यापारी संघटना असतील, आपल्या सदस्यांसाठी अशी वृत्तपत्रे प्रकाशित करत असतात. गृहपत्रे यांचा या प्रकारात सामान्यतः समावेश होताना आपल्याला दिसतो. आणि चौथा जो प्रकार आहे तो वृत्त नियतकालिके. तर वृत्त नियतकालिके याच्यामध्ये न्यूज मॅगझिन्स ह्या एका नव्या प्रकाराचा उदय 20व्या शतकामध्ये झालेला आहे. विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण जागतिक घटना, घडामोडींच्या बातम्या सविस्तर रूपात व पूरक छायाचित्रांसह पुरवणारे टाईम मॅगझिन हे अमेरिकेतील साप्ताहिक 1923 साली प्रसिद्ध झालं आणि तिथून याला चालना मिळाली. म्हणजे 100 वर्षेसुद्धा याला पूर्ण झालेली नाहीत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा की वृत्तपत्राचं स्वरूप कसं आहे, त्याची मांडणी कशी आहे. वृत्तपत्राचा आकार सगळ्यात महत्त्वाचा आहे. वृत्तपत्राचा आकार बघितला पाहिजे, कारण वृत्तपत्र वाचायला सोपं जावं म्हणून त्याचा आकार मोठा असतो आणि सगळ्या बातम्या त्याच्यामध्ये कव्हर व्हाव्या त्याच्यासाठी सुद्धा तो आकार मोठा असलेला आपल्याला दिसतो. जिल्हास्तरीय जे वृत्तपत्र असतात प्रत्येकाचा आकार हा वेगळा असतो. पानांची संख्या दुसरा मुद्दा आहे तो पानांची संख्या. काही 8 पानांची वृत्तपत्र असतात, काही छोटी जी वृत्तपत्र आहेत ती 4 पानांची पण असतात. 4 पानांची, 8 पानांची, 12 पानांची आणि 12 पानांच्या पुढे अनेक पुरवण्या त्या वृत्तपत्राला जोडलेल्या असतात. 16 पानांपर्यंत वृत्तपत्र असतं आणि पुरवण्या, अनेक पुरवण्यासुद्धा 2-2, 3-3 पुरवण्या त्याला जोडलेल्या असतात वेगवेगळ्या विषयावरच्या. स्तंभाचा आकार ठरलेला असतो. प्रत्येक वृत्तपत्राचा एक हा स्तंभाचा आकार ठरलेला असतो. जाहिरातीचे प्रमाण, किती जाहिराती द्यायच्या, 20% जाहिराती द्यायच्या, 30% जाहिराती द्यायच्या, पहिल्या पानावर जाहिरात द्यायची का शेवटच्या पानावर जाहिरात द्यायची, याचं सगळं जे बारकावे आहेत ते सगळे बारकावे ठरलेले असतात. आणि शेवटचा मुद्दा जो आहे छपाईचं तंत्रज्ञान. आता तंत्रज्ञान इतकं विकसित झालेलं आहे की या विकसित झालेल्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला वृत्तपत्र जिथे तयार होतात अशा अशा ठिकाणी मनुष्यबळ कमी झालेलं आहे. रोबोच्या माध्यमातून सगळी कामं केली जातात. गठ्ठे बांधण्यापर्यंत, गाडीत वृत्तपत्र उचलून टाकेपर्यंत रोबोचं काम असतं आणि यंत्र आणि रोबो या दोन्हींच्या माध्यमातून छपाई केली जाते. छपाईचं तंत्रज्ञानसुद्धा जे आहे ते आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे. रंग वगैरे असतील, फोर कलर असतील, हे सगळी तंत्रज्ञान आजच्या काळामध्ये विकसित झालेली आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे बातमीचे मूल्य घटक. आता बातमी जेव्हा तयार होते तिच्यामधलं मूल्य काय आहे, तर संघर्ष असेल, दोन व्यक्ती असतील, दोन देश असतील, दोन समाजगट असतील, धर्मगट असतील किंवा दोन भिन्न समाजसमूह याच्यामध्ये जो संघर्ष होतो हा बातमीचं मूल्य वाढवतो. हा संघर्ष राजकीय असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, अनेक प्रकारचा असू शकतो. दोन देशातील युद्ध असेल, राजकीय पक्षातील मतभेद असतील, राजकीय सत्तेत घडणारे बदल असतील, हे सगळं या ठिकाणी येऊ शकतं. तर दुसरा जो घटक आहे तो आहे परिणाम. एखाद्या घटनेचा परिणाम किती जणांवर होतो यामुळे सुद्धा बातमीचं मूल्य वाढत असतं. उदाहरणार्थ सुनामी आल्यानंतर किती लोकांना त्याचा त्रास झाला. आज कोविड-19 सारखी जागतिक महामारी आलेली आहे. या जागतिक महामारीमुळे किती लोक जगभर पसरली आहे आणि जगामध्ये असंख्य लोक या कोविड-19 मुळे त्रास त्यांना सहन करावा लागतो आहे आणि कोविड-19चे अनेक केसेस सापडत आहेत. म्हणजे परिणाम किती होतो आहे हे सुद्धा तिथं महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट आहे प्रगती. नव्या वैज्ञानिक व तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा परिणाम समाजावर होत असतो. प्रगतीबरोबर संघर्षही होतो. उदाहरणार्थ अनेक राष्ट्रीय महामार्ग केले जातात, तिथं शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. बुलेट ट्रेन असेल मुंबई अहमदाबाद, तर ही प्रगती आपल्याला सांगता येईल. प्रगतीबरोबर काही गोष्टी घडतात, पण प्रगती त्या ठिकाणी किती होते आहे हे सुद्धा बातमीमध्ये आलं पाहिजे. त्याच्यानंतर नाविन्य. न्यूज म्हटल्यानंतर नाविन्य पाहिजे. नाविन्याचं प्रत्येकाला आकर्षण असतं, नाविन्यता वाचकाला रस असतो नाविन्याचा, आणि म्हणूनच हे मूल्य महत्त्वाचं आहे. व्यक्तिमत्वे, आपल्या देशामध्ये अनेक VIP व्यक्ती आहेत, व्यक्तिमत्व आहेत, प्रसिद्ध व्यक्ती आहेत. राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक प्रत्येक क्षेत्रामध्ये या व्यक्तींविषयी प्रत्येकाला कुतूहल असतं. बातमीच्या दृष्टीने विशेष मूल्य या अशा व्यक्तींच्या वर्तन आणि वक्तव्याच्या संदर्भात असतं. राजकारणामधल्या व्यक्ती असतील, लालकृष्ण अडवाणी, शरद पवार, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा इतर नर्मदा आंदोलनातल्या नेत्या मेधा पाटकर असतील, खेळामध्ये सचिन तेंडुलकरचं नाव घेता येईल. तर व्यक्ती महात्म्यसुद्धा हे बातमीचं मूल्य घटक आहे. ताजेपणा व सान्निध्य किंवा नजीकपणा ही बातमीची महत्त्वाची मूल्य आहेत. घटना घडल्यानंतर तातडीने त्याची बातमी देणे आवश्यक असते. बातमीच्या दृष्टीने ताजेपणा व तात्कालिकता महत्त्वाची आहे.
अपघात असेल, अपघाताची बातमी लगेचच गेली पाहिजे, तरच ते लोकांना त्याच्याविषयीची माहिती लवकर कळते. आणि सातवा जो मुद्दा आहे तो आहे स्त्री पुरुष संबंध, सेक्स. सार्वजनिक जीवनात प्रसिद्ध खाजगी जे व्यक्ती असतात त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सामान्य माणसाला कुतूहल असतं आणि असा माणूस पेपरमध्ये ते सगळं वाचत असतो. आणि म्हणून राजकीय, चित्रपट क्षेत्रामध्ये व्यक्तींचे विवाह असतील, घटस्फोट असतील, प्रेम प्रकरणे असतील, हे बातम्यांचे विशेष होताना आपल्याला दिसतात. तसेच लैंगिकतेचे प्रदर्शन असतील, लैंगिक छळाच्या घटना असतील, यासुद्धा बातम्या बनू शकतात. उदाहरणार्थ मागे मी टू हे प्रकरण उघडकीस आलं होतं. बलात्काराच्या अनेक घटना फिल्म सिटीमध्ये घडलेल्या होत्या आणि मी टू हॅशटॅगच्या रूपाने ते पुढे आलेले आपल्याला दिसतात. प्राणी असतील, लहान मुलं, वृद्ध यांच्या बाबतच्या सुद्धा बातम्या ज्या आहेत त्या नेहमीच वाचकाला उत्सुकता निर्माण करण्याचं काम करतात. आणि पुढचा मुद्दा आहे लोकरुची, ह्युमन इंटरेस्ट, हे सुद्धा एक मूल्य महत्त्वाचं मानलं जातं आणि या सगळ्या मूल्याने बातमी तयार होताना आपल्याला दिसते. आता बातमी म्हणजे काय? बातमीच्या दोन व्याख्या आहेत. तर एखाद्या प्रसंगाचे, घटनेचे किंवा जगावेगळ्या घडामोडीचे सर्वसामान्य वाचकाला सर्वसामान्य भाषेत केलेले विवरण म्हणजे बातमी होय. दुसरी व्याख्या आहे मानवी समाजात बदल घडवून आणण्याची क्षमता असलेली घटना म्हणजे बातमी. आणि बातमीने असंख्य बदल समाजामध्ये घडून आलेले आहेत. प्रबोधनाचं काम सुद्धा बातमी करते आणि बदल घडवून आणण्याची क्षमता, मग अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यामध्ये सुद्धा बदल घडवून आणण्याची क्षमता या बातमीमध्ये असते. म्हणून बातमी ही अतिशय महत्त्वाची असते. वृत्तपत्रासाठी बातमी लिहिताना लक्षात घ्यावायच्या महत्त्वाच्या कोणत्या बाबी आहेत? तर मथळा फार महत्त्वाचा असतो. तुम्ही जर मथळा आकर्षक दिला तर ती बातमी वाचली जाते. एखाद्या घटनेमध्ये सर्वात महत्त्वाचे किंवा लक्षवेधी जे घडत असेल ते मथळ्याच्या मार्फत आलं पाहिजे. कमीत कमी शब्दामध्ये हा परिणामकारक असा मथळा आपल्याला देता आला पाहिजे. उपशीर्षक हे मथळ्याचे अंशतः स्पष्टीकरण करत असते, म्हणून उपशीर्षक सुद्धा महत्त्वाचं आहे. माहितीपूर्ण चौकट, एखाद्या घटनेमध्ये बातमीचे समर्थन करणारी अथवा बातमीच्या आशयाची धक्का देणारी एखादी विपरीत गोष्ट घडू शकते. अशी गोष्ट वाचकांच्या चटकन नजरेत भरावी म्हणून माहिती चौकटीच्या स्वरूपात मांडण्याची पद्धत त्या ठिकाणी आहे. संबंधित व्यक्तीचा उद्गार, एखादी मोठी व्यक्ती असेल तर तिचा जो उद्गार आहे, तिने काय माहिती दिलेली आहे, तर ही आपण अवतरण चिन्हामध्ये देत असतो. हे उद्गार सुद्धा महत्त्वाचे आहेत. फोटो व फोटो वर्णन, फोटो, एक फोटो असंख्य ओळी असतील किंवा असंख्य माहिती, मोठी माहिती असेल, त्या माहिती इतकं काम करत असतो आणि म्हणून फोटोसुद्धा महत्त्वाचा असतो. छायाचित्रात न दिसणाऱ्या गोष्टींचं वर्णन फोटो बघा की छायाचित्र नेहमी बातमीच्या आशयाला साजेशी अशी असली पाहिजे. त्यामधील अनावश्यक दृश्य भाग जो असतो तो काढून टाकला पाहिजे. म्हणजे छायाचित्रसुद्धा महत्त्वाचं आहे. आलेख आणि ग्राफिकच्या माध्यमातून अर्थविषयक, गुन्हेगारीविषयक किंवा सर्वेक्षणाविषयक काही बातम्या असतात, त्यांना आलेखांची गरज असते, तर आलेखसुद्धा दिले पाहिजे. अतिरिक्त माहिती बातमीमध्ये मूळ आशयाच्या पुष्टीकरणात ताज्या घडामोडीनुसार काही तपशील आले तर बातमीच्या शेवटी ते जोडले पाहिजे. ती अतिरिक्त माहिती वाचकाला जर वाचायची असेल तो वाचू शकतो. आणि आकडेवारी, बातमीच्या तपशिलासंदर्भात काही आकडेवारी असल्यास ती टेबलच्या साहाय्याने सर्वसामान्य वाचकाला कळेल अशा स्वरूपामध्ये देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये IPLचं वेळापत्रक असेल, खेळाडू असतील, IPLचे विभागवार टीम असतील किंवा इतर विषय असतील, त्या विषयाच्या आकडेवारीसुद्धा देणं गरजेचं आहे. आता चांगली बातमी लिहिण्यासाठी काय केलं पाहिजे? कारण वृत्तसंकलन ही एक निर्मिती प्रक्रिया आहे आणि प्रसारमाध्यमातील वृत्ताचे किंवा बातमीचं महत्त्व जर आपण लक्षात घेतलं तर बातमी काय म्हणजे काय हे समजणे गरजेचं आहे. आणि ती बातमी निर्माण करणं, ती बातमी तयार करणं हे महत्त्वाचं आहे. बातमी कोणती होऊ शकते, कोणती आपण बातमी दिली पाहिजे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. बातमीमध्ये ठिकाण असेल, वेळ असेल, वार असेल, दिनांक असेल, घटनेची सत्यता त्यामधून येत असते. चांगली बातमी लिहिण्यासाठी महत्त्वाचे काय मुद्दे आहेत तर ते याच्यामध्ये हेच, एखाद्या घटनेची काळजीपूर्वक माहिती घेणे, बातमी संदर्भ तपासणे, वेळ, वार, प्रसंग अचूक नोंद करणे, बातमी अचूक व परिपूर्ण आणि साधार असावी, बातमी सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट असावी आणि नंतर तिचा बातमीमध्ये नंतरचा तपशील असावा. सोप्या आणि थोड्या शब्दात मथळा परिणामकारक लिहावा. कुठे, कोणी, केव्हा, कसे, का, कोणत्या या 6 प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये आली पाहिजे. बातमी वस्तुनिष्ठपणे लिहावी. बातमीने केवळ माहिती मिळवण्याचे काम करावे. बातमी क्लिष्ट व दुर्बोध असू नये. ती सोप्या भाषेत व लहानशा वाक्यांची सर्वसामान्यांना समजेल अशा शब्दात असावी. बातमी कोणाची बदनामी किंवा निंदा करण्याच्या हेतूने दिलेली नसावी. बातमीमध्ये अश्लीलता किंवा ओंगळपणा असू नये आणि जगावेगळी जी बातमी आहे ती बातमी त्या ठिकाणी जगावेगळी बातमी असेल तर ती चौकटीत देणे गरजेचे ठरते. म्हणजे बघा की बातमी किती महत्त्वाची आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आता वृत्तपत्राची रचना जी आहे, वृत्तपत्रामध्ये मुख्य पान, मुख्य पानावर वृत्तपत्राचे नाव असेल, नोंदणी क्रमांक, दिनांक, अंक कितवा याचं स्पष्टीकरण दिलं जातं. याला मास्टर हेड असं सुद्धा म्हटलं जातं.
दुसरं पान असतं संपादकीय पान. संपादकांच्या ताज्या घडामोडींवरील लेख असतील, अग्रलेख, वाचकांची पत्रे, प्रासंगिक सदर, धार्मिक लेख, सांस्कृतिक लेख त्याच्यामध्ये दिले जातात. अर्थविषयक जे पान असतं तिसरं, त्याच्यावर रुपयाची घसरण असेल किंवा मौल्यवान ज्या वस्तू असतात सोने चांदी यांच्यासारख्या, तर शेअर बाजार असेल त्याचा चढ उतार, निर्देशांक, अर्थतज्ञांची त्यावरील मतमतांतरे अशा गोष्टी त्याच्यात दिल्या जातात. क्रीडाचं जे पान असतं त्याच्यावर क्रिकेटसह अन्य जे खेळ आहेत जे देशामध्ये आणि जगामध्ये खेळले जातात त्यांची माहिती, महत्त्वाच्या खेळांची माहिती दिली जाते. आणि सदर लेखनाची जी पाने असतात मग त्याच्यामध्ये महिला विषयक, पर्यटन विषयक, खाद्यसंस्कृती अशी वेगवेगळ्या प्रकारची पानं असतात आणि त्याच्यामध्ये ती माहिती दिली जाते. लेखन, लेखकाचे नाव, छायाचित्र, आकर्षक मथळा या घटकांनी हे पान सजवलेलं असतं. तर बातमीचे स्रोत महत्त्वाचे आहेत. शोधपत्रकारिता, सामाजिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी विविध क्षेत्रात झालेले काम उत्तम चालावे यासाठी नीती अनितीचं दर्शन घडवण्यासाठी शोधपत्रकारिता करावी लागते. भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटनासाठी शोधपत्रकारिता अतिशय महत्त्वाची असते. एखाद्या संस्थेच्या माध्यमातून आलेल्या बातम्या देणे हा एक भाग झाला, पण शोधणं महत्त्वाचं आहे. गुप्तहेराची वृत्ती आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे विकास पत्रकारिता. शोध पत्रकारितेबरोबर विकास पत्रकारितेलाही महत्त्व असतं. शासकीय कामाच्या प्रसिद्धीतून जी माहिती मिळते त्याच्यापेक्षा पुढे जाऊन, दोन पावलं पुढे जाऊन खरी माहिती घेऊन काय विकास झालेला आहे तो आपल्याला सांगता आला पाहिजे, त्याला विकास पत्रकारिता म्हणतो. ग्रामीण पत्रकारिता म्हणजे ग्रामीण भागामध्ये काय चाललेलं आहे. कधी कधी शहराचा ग्रामीण भागाचा काही संबंधच नसतो, पण तो संबंध पत्रकारांनी ग्रामीण पत्रकारितेतून लोकांपर्यंत बातम्यातून उपलब्ध करून देणं त्यांचं काम असतं. मग शेती असतील, शेतीमध्ये केलेले प्रयोग असतील, सिंचन प्रकल्प असतील, आरोग्यातील कमतरता असेल किंवा जगण्यातील उणेपणा असेल, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येऊ शकतात. छायाचित्र पत्रकारिता एक अग्रलेख लिहून साध्य होत नाही, पण छायाचित्राच्या मार्फत ते होऊ शकतं आणि म्हणून छायाचित्र पत्रकारिता सुद्धा महत्त्वाची आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि प्रबोधन पत्रकारिता, अंधश्रद्धा, आरोग्य, राजकीय, शैक्षणिक असेल, कुपोषण, भ्रष्टाचार, अनेक विषय आहेत. विवेकनिष्ठ माणसांची उभारणी, शेती, खत, पाणी याबाबत पत्रकार प्रबोधन करू शकतात आणि प्रबोधन पत्रकारिता सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. कारण एका भागामध्ये भरपूर पाणी मिळतं, दुसरीकडे थेंब थेंब पाण्यासाठी लोक सोन्याची किंमत मोजतात. वीज असेल, पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपलब्ध होतात आणि त्याचा विचार आपण केला पाहिजे. आता बातमीची कार्यक्षेत्र व परिणामकारकता, कुठून कुठून बातमी मिळू शकते आपल्याला? महानगरपालिकेमध्ये मिळू शकते. महानगरपालिकेतील घडणाऱ्या घटना असतील, भ्रष्टाचार असेल किंवा चांगली कामं असतील, वरिष्ठ अधिकारी असतील यांच्यावर प्रकाश टाकण्याचं काम त्या ठिकाणी पत्रकार बातमीदार करू शकतो. जिल्हा परिषदेतील नियुक्ती असतील, बदल्या असतील, अध्यक्षांच्या नियुक्ती असतील, निवडणुका असतील, विकास कामे असतील यांची माहिती बातमीदार देतो. शैक्षणिक, प्राथमिक शाळेपासून उच्च शिक्षणापर्यंत घडामोडी घडतात. महाविद्यालयात व्याख्यानं, शैक्षणिक घडामोडी, तर शैक्षणिक सदराखाली या बातम्या येतात. सांस्कृतिक घडामोडी, समाजातील सांस्कृतिक गोष्टी, छोटे मोठे कार्यक्रम, या कार्यक्रमांचं विवरण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे वृत्तपत्र करत असतं. पोलीस व गुन्हेगारी क्षेत्रातील बातम्या असतील, खून, दरोडे, बलात्कार, छळ, फसवणूक, लुबाडणूक या सगळ्या समाजात घटना घडतात आणि याचा परिणाम सर्वसामान्य लोक गुन्हेगारीकडे वळत नाहीत, चांगल्या मार्गाने ते राहतात. कृषीविषयक बातम्या असतील, कृषीविषयक बाजारभाव, सर्व मालाचे भाव, नवनवीन तंत्रज्ञान याचा वापर, कृषीविषयक जी अवजारं आहेत त्यांचा वापर, तर ॲग्रोवनसारखं साप्ताहिक आहे ते शेतकऱ्यांसमोर या सगळ्या गोष्टी घेऊन येण्याचं काम करतं. आणि हवामानविषयक आज त्याची गरज निर्माण झालेली आहे. गारपीट असेल, शेतकऱ्यांवर होणारं आसमानी संकट असेल, या संकटाची माहिती हवामानविषयक बातम्यांमधून मिळते आणि शेतकरी सावध होतात आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होताना आपल्याला दिसतो. तर बातमी तयार करताना त्याचा अग्रपरिच्छेद जो आहे किंवा लीड आणि सहा ककार जे आहेत, तर ते बघा की कोण कोण म्हणजे यामध्ये कोणाची निवड झाली, एखाद्या निवडणुका असतील तर त्याच्यामध्ये काय काय घडलं, नेमकं कुठे घडलं, कोणत्या गावाजवळ घडलं, केव्हा घडलं, वेळ त्याच्यामध्ये महत्त्वाची, का घडलं, कारण काय होतं आणि कसे घडलं, ह्या सहा प्रश्नांचं उत्तर त्या बातमीमध्ये येणं गरजेचं आहे. आता लीड असतात वेगवेगळ्या प्रकारचे, सारांश लीड, सारांशामध्ये ती बातमी दिलेली असते. तर सारांश लीड, बंदुकीच्या गोळीसारखा लीड, बातमी कमी शब्दात पण थेटपणे सांगितली जाते. बंदुकीची गोळी कशी जोरात जाते तशी ती बातमी कमीत कमी शब्दात छोटी वाक्ये वापरली जातात. नाट्यमय लीड, घटनेमागे जे नाटक आहे ते खुलवून दाखवलं जातं. साहित्यिक लीड, कथा कादंबऱ्यांच्या लेखनशैलीत नाते सांगणारा हा प्रकार आहे. आणि अवतरणात्मक लीड, भाषण, मुलाखत व पत्रकार परिषदेतील निवेदन यांच्या आधारे लिहिलेल्या बातम्यात असा लीड आपल्याला दिसतो. तर अशा प्रकारे हे लीडसुद्धा महत्त्वाचे आहेत. तर वृत्तपत्रीय लेखाचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये न्यूज फीचर्स आहे, वृत्तलेख, ह्युमन इंटरेस्ट स्टोरी, लोकरुची वार्ता असतील, ब्राईट्स, हलके फुलके गमतीदार लेख, साईड बार, क्षणचित्रे, पर्सनल प्रोफाईल, व्यक्तिचित्रणपर लिहिलं जातं, सीजनल स्टोरी, विशिष्ट प्रसंगीचे लेख, आफ्टरमाथ स्टोरी, दुर्घटनेच्या परिपाकाची कथा आणि वृत्तपत्राचे लेखाचं नियोजन कसं केलं जातं, तर वाचक महत्त्वाचा असतो, समयोचितता किंवा कालसमर्पकता, वाचकांचे लक्ष कशावर आहे आणि वृत्तपत्राची शैली, या चार गोष्टी तिथं महत्त्वाच्या आहेत. तर बातमीचं जे महत्त्व आहे, सर्वसामान्य वाचकांच्या माहितीमध्ये भर घालण्याचं काम बातमी करते, मनोरंजन करते, शासनाच्या नवनवीन योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करते, ताज्या घडामोडींविषयी माहिती देण्याचं काम करते, नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती लोकांपर्यंत करते, वाचकांचे ज्ञान वृद्धी करते, ज्ञानामध्ये भर घालते, अंधश्रद्धा, चालीरीती, रूढी, परंपरा यासुद्धा कमी करण्याचं काम या ठिकाणी बातमी करत असते. तर अशा प्रकारे बातमीचं महत्त्व आपल्याला अधोरेखित करता येतं. तर वृत्तपत्रासाठी लेखन करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आपण या व्हिडिओवरून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. धन्यवाद.